राज्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पतीच्या विम्याचे पैसे मिळावेत यासाठी तसेच उसनवारीनं घेतलेले पैसे परतफेड करण्याच्या तगाद्याला कंटाळून चक्क आपला मुलगा आणि त्याच्या मित्रांच्या मदतीनं पतीचाच पत्नीनं खून केल्याची धक्कादायक घटना सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातून समोर आली आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील नरसिंह गावच्या हद्दीत मिरज ते पंढरपूर रस्त्यावर दहा फेब्रुवारी रोजी शिरढोण येथील बाबुराव दत्तात्रय पाटील यांचा अपघाती मृत्यू झाला असल्याचा हा बनाव रचला होता. त्यानंतर घटनास्थळावरून मृतदेह तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ येथे आला होता. त्यानंतर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली. मात्र पोलीस तपास करत होते. घर बांधण्यासाठी घेतलेलं कर्ज, सावकाराकडून घेतलेले उसने पैसे परत करण्यासाठी मयत इस्माची पत्नी वनिता बाबूराव पाटील आणि मुलगा तेजस बाबूराव पाटील यांनी त्याचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान यांनी मिळून पत्नी व मुलानं स्वतःच्या बापाचा निर्घृणपणे खून केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. पोलिसांनी या प्रकरणी कसून चौकशी केली असता तिघांनी संगनमतानं बाबूराव पाटील यांचा आर्या हॉटेलजवळ रस्त्याच्या दुभाजकावर डोकं आपटून खून केल्याचं कबूल केलंय.